शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो लागलेला आहे तो 7.5 HPचा शक्ती या सोलार पंपाचा प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. तर आता याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता शक्तीचे स्ट्रक्चर हालाकी बदललेले आहेत. आता हे PM Kusum अंतर्गत बसलेलं स्ट्रक्चर आहे. याच्या प्लेट कशा आहेत, प्लेट कोणत्या कंपनीचे आहेत, कोणत्या टेक्नॉलॉजीने बनलेले आहेत, याचं कंट्रोलर, या टोटल किती प्लेट आहेत, ह्या सगळ्या ज्या आहेत त्या आपण याच्यामध्ये पूर्ण माहिती पाहणार आहोत. हे स्ट्रक्चर कसं उभं केलेलं आहे. आताचं जर स्ट्रक्चर बघायचं झालं शक्तीचं तर वेगवेगळ्या पॅनलवर त्यांनी काय केलेलं आहे की एका पोलवर 2 प्लेट असे जवळपास एक 6-7 स्ट्रक्चर उभे करत आहेत. आता एकंदरीत बघायचं झालं तर जागा जास्त लागतात. आता हे पॅनल, हे स्ट्रक्चर त्यांनी केलं होतं, पण याच्यामध्ये काही अडचणी त्यांना आल्या होत्या की आता हे वादळ वाऱ्यामध्ये हे टिकणं हे थोडंसं अवघड वाटू लागलं. त्यामुळं जे आहे ते कंपनीनं स्ट्रक्चर आता चेंज केलेलं आहे आणि डाऊनफॉल म्हणजे एकदम ग्राउंडला त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे की एका पोलवर फक्त 2च प्लेट इन्स्टॉल करणं चालू आहे. आता एकंदरीत हे 7.5 HPचं स्ट्रक्चर आहे, ते कसं आहे आपण बघूयात. एका पोलवर यांनी काय केलेलं आहे की 4 प्लेट इथे टाकलेले आहेत आणि दुसऱ्या जो पोल आहे तर त्याच्यावर त्यांनी जे आहे ते 6 प्लेट त्या ठिकाणावर टाकलेले आहेत. आता आपण बघूया त्याचं जे काय आहे ते प्लेट कुठल्या कंपनीचे आहेत आणि याचं जे स्ट्रक्चर आहे ते कशा पद्धतीत कंपनीनं केलेलं स्ट्रक्चर आहे. हा या ठिकाणी बघू शकतो आपण आतल्या बाजूचं याचं स्ट्रक्चर जे आहे तर या ठिकाणावर यांनी एकाच पोलवर ह्या 9 प्लेट इथे टाकलेल्या आहेत. आता ह्या प्रीमियर एनर्जीच्या प्लेट आहेत. या आपण वारंवार नेहमी प्लेट संदर्भात बोलतोय, प्लेटच्या पॉवर जनरेशन संदर्भात आपण बोलतोय. तर एकंदरीत ह्या 13 प्लेट आहेत. सर्वच कंपनी जे आहे ते 7.5 HPसाठी जे आहे ते 13 प्लेट त्या ठिकाणी देतात. परंतु ह्या जे प्लेट आहेत ह्या प्रीमियर एनर्जीच्या प्लेट आहेत, ह्या दोन्ही साईड जे आहेत पॉवर जनरेट करतात. आता भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आलं होतं की ह्या प्लेट हलक्या आहेत, दिसायला म्हणजे असं वाटतं की हलक्या आहेत, हां वाटतं, परंतु पॉवर जनरेशनसाठी जे आहे तर ह्या प्लेट एकदम ओके आहेत आणि दोन्ही साईड ह्या पॉवर जनरेट करतात. आणि एका प्लेटची जी आहे तर याची पॉवर जनरेशन क्षमता जी आहे तर 586 वॅट एवढं पॉवर जनरेट करते ही एक प्लेट. म्हणजे एकंदरीत टोटल प्लांट 7600 वॅटच्या आसपास हा टोटल प्लांट आहे. एकंदरीत दुसऱ्या कंपनीचा जर बघायचा, बघा आपल्याला कोणासोबत कम्पेअर करायचं नाही, कारण कंपन्या ज्या आहेत ते त्यांच्या त्यांच्या टेक्नॉलॉजीने ते पंप बनवतात. याच्यामध्ये जे आहेत फक्त या प्लेटची कॅपॅसिटी, पॉवर जनरेशन कॅपॅसिटी जास्त आहे. आता प्रीमियर एनर्जीसुद्धा कंपनी मागेल त्याला सोलार योजनेमध्ये आली होती, त्या कंपनीच्या सुद्धा सेम प्लेट मिळणार आहेत. आता याच्यामध्ये हा प्लांट जे आहे ते 7600 वॅटचा प्लांट आहे आणि दुसरे जे प्लांट आहेत तर 7.5 HPचे आपण बघितले जवळपास 6800 ते 6900 वॅटचे प्लांट आहेत. एकंदरीत बघायचं झालं तर 600-700 वॅट याचा जे आहे ते पॉवर हा जास्त जनरेट करतो. म्हणजे हा कंट्रोलरसुद्धा AC DC controller आहे. तुमची AC motor चालवण्याकरता जो आहे तो हा एकदम व्यवस्थितरित्या हा या ठिकाणी परफॉर्म करू शकतो. बघू शकता इथं प्लेटचं व्होल्टेज क्षमता वगैरे पण या ठिकाणी जास्त आहेत. प्रीमियर एनर्जीचं हे स्ट्रक्चर आहेत. आता हे जे स्ट्रक्चर बदलण्याचे कारण झाले की कारण आता बघायचं झालं तर हे स्ट्रक्चर पूर्ण तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीचे स्ट्रक्चर आहे. यांनी 9 प्लेट एका याच्यावर इन्स्टॉल केले आहेत, हॉरिझॉन्टल सिस्टममध्ये हे आहेत. आणि या प्लेटची जे काही आहे तर टेक्नॉलॉजी मोनोपर्क हाफकट प्लेट आहेत ह्या.
मोनोक्रिस्टलाइन्सच्याच प्लेट आहेत. याच्यामध्ये पॉवर जनरेशन क्षमता जास्त आहे आणि इथे म्हणजे याच्यामध्ये जास्त जागा सोडली नाही, याच्यामध्ये हवेनं हा याचं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळं कंपनीनं कदाचित याचं स्ट्रक्चर बदललं असावं आणि कंपनीला विचारल्याच्या नंतर कंपनीसुद्धा म्हणते की याच कारणास्तव आम्ही स्ट्रक्चर बदलला. आता शेतकरी म्हणतात त्याच्यासाठी जे आहे ते जागा जास्त लागतात आणि ते जे आहे ते खरंच आहे, जागासुद्धा त्या गोष्टीसाठी जास्त लागते. आता तिकडे सुद्धा एक पोलवर त्यांनी 4 प्लेट टाकलेले आहेत. एकंदरीत हे 2 स्ट्रक्चर अशा पद्धतीत उभे केलेले आहेत. आता कंट्रोलर जर बघायचं झालं तर हा 7.5 HPचा कंट्रोलर आहे. मागून याला फॅनसुद्धा इथे दिलेला आहे. हे सर्किट ब्रेकर आहे, म्हणजे याच्यामध्ये एक MCB दिलेला आहे. यदा कदाचित काही फॉल्ट झाला, काही प्रॉब्लेम झाला तर ही MCB automatic इथनं ब्रेक होते आणि पुढं कंट्रोलरमध्ये याचा जो काही आहे तो पॉवर या ठिकाणावर जात नाही, म्हणजेच समोरचं जे काही नुकसान होणार आहे तर ते नुकसान टळतं. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांसाठी एक सूचना आहे, एक सल्ला आहे की सोलार योजने या सोलार पॅनल आणि सोलार मोटरची काही दुरुस्ती वगैरे तुम्ही करत असाल, काही देखभाल घरच्या घरी तुम्ही त्याची करत असाल तर याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे शॉक वगैरे लागत नाही, परंतु हा याचा शॉक अत्यंत जबरदस्त झटका लागतो. म्हणजे एकंदरीत याच्यामध्ये माणूस मरतो एवढा जोरात तुम्हाला झटका लागतो. आपला AC current जरी जो असतो ना तो तरी आपल्याला म्हणजे फेकून देतो बाहेर, परंतु हा फेकून देत नाही. या ठिकाणावर हा चिपकून धरतो, इथे तुमच्या याच्यामध्ये जीवितहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं याचं काम करताना काळजी घ्या. आता यांनी केबल जो दिलेला आहे ते 7.5 HPसाठी फक्त 2.5 mm केबल दिलेला आहे. हे एक कंपनीने या ठिकाणावर थोडंसं म्हणजे हे काम केलेलं आहे. तर 4 mm केबल असायला हवा होता, परंतु 2.5 mmचाच केबल या ठिकाणी कंपनीने जो आहे तो दिला आहे. इथे वीज रोधक त्यांनी बसवलेला आहे, अर्थिंग वगैरे हे अशा पद्धतीने दिलेले आहे. फाउंडेशन वगैरे यांनी इथे अशा पद्धतीने एक केलेलं आहे. तर हे झालं स्ट्रक्चर. आणि आता आपण याचं जे आहे ते पाणी पण बघूयात, कारण आता शिरवाळच आहे, ऊन नाही जास्त, तर पाणी आपल्याला थोडंसं कसं मारते शिरवाळात आपण ते बघूयात. आता आपण ही मोटर जे आहे ते इथून ऑन करूयात. आता बघू शकता तुम्ही पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, एकदम शिरवाळ आहे, कुठंच ऊन नाही याच्यामध्ये. तर आपण आता ही मोटर या ठिकाणाहून ऑन करूयात. आता या ठिकाणी जे आहे ते आपण मोटर he on केली आहे. ऑन केल्यानंतर पूर्णपणे मोटर इथं दाखवतं, डाटा दाखवतं मोटरचा, मोटर रनिंगमध्ये आहे, मोटर किती फ्रिक्वेन्सीवर चालणारी आहे, चालते. त्यानंतर RPM वगैरे किती घेते, हे सर्व काही गोष्टी या ठिकाणी दाखवते. आता पाण्याची डिलिव्हरी त्या साईटला आहे. आणखीन एक तुम्हाला याच्यामध्ये एक दाखवतो की ह्या जे प्लेट आहेत आता, आणि ह्या इकडे एक पंप त्यांचा लागलेला आहे की हे जुनं स्ट्रक्चर इथे दिलेलं आहे त्यांनी. तर याच्यामध्ये व्होल्टेजचा जो आहे तो तफावत आहे, तर ते आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण त्याची माहिती घेतलेलीच आहे. आता हे शिरवाळामध्ये एकंदरीत पाणी कशा पद्धतीत मारतो तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
आता पूर्णपणे शिरवाळा आहे. आता हालाकी असा पाईप हे करू शकत नाही, याच्यामध्ये 3 इंची डिलिव्हरी आहे. पाणी बघायचं झालं तर भरपूर पाणी मारताना हा पंप आपल्याला या ठिकाणी दिसतोय की शिरवाळामध्ये एवढं पाणी मारतो म्हणजे एक व्यवस्थित पाणी आहे. आता हा पाणी जास्त मारण्याचं कारण जे आहे ते हे प्लेट पॉवर जनरेशनचं आहे. तर बघितलं आपण की याचं जे व्होल्टेज आहे, व्होल्टेज जास्त जनरेट करतात या प्लेट, त्यामुळं हा पंप हा जास्त या ठिकाणी पाणी मारतो. तर या पंपाचं जे आहे ते पाणी आपण बघितलं, कारण ते आता आडवं करता येत नव्हतं आणि विहिरीला सुद्धा पाणी कमी होतं, त्यामुळे जे आहे ते जास्त वेळ आपल्याला ते त्या ठिकाणी दाखवता आलं नाही. एकंदरीत हा पंप जो आहे तो शिरवाळामध्ये पण व्यवस्थितरित्या काम का करतो, तर याची ह्या प्लेट जे आहे ते बायफिशियल टाईप, म्हणजे याची जी खालची प्लेट आहे तर ही ग्लास प्लेट आहे, तर त्यामुळं जे आहे ते दोन्ही साईड हे पॉवर जनरेट करते आणि एका प्लेटची वॅट म्हणजे पॉवर जनरेशन करण्याची क्षमतासुद्धा आहे तर ही जास्त आहे. त्यामुळे जे आहे ते एकंदरीत हा प्लांट जे आहे ते पूर्ण जवळपास 7600 वॅटचा प्लांट आहे, त्यामुळे याला भरपूर हे व्होल्टेज आणि जे काही पॉवर मोटरला लागायचं आहे तो पुरेपूर आहे. त्यामुळे जे शिरवळामध्ये सुद्धा जे आहे ते पाणी या ठिकाणी ही मोटर व्यवस्थितरित्या पाणी मारते. शक्तीचे पंप ज्या शेतकऱ्यांनी निवडले आहेत त्याला हे अशाच पद्धतीत जे आहे ते मोटर वगैरे येणार आहेत, कंट्रोलर असं येणार आहे. कंट्रोलर AC DC आहे संपूर्ण, त्याच्यामध्ये सेटिंग्स आहेत. सेटिंग्स केल्याच्यानंतर AC मोटरसुद्धा तुमची त्या ठिकाणावर चालू शकते. फक्त स्ट्रक्चर जे आहे ते अशा पद्धतीने येणार नाही आहे. आता ते स्ट्रक्चर एका एका याच्यावर जे आहे ते दोन दोन पॅनलचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी येणार आहे. आणि शक्तीचे आता लवकरच जे आहे ते वाटपसुद्धा चालू झाले आहे. भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की शक्ती कंपनी पुन्हा कधी लिस्टमध्ये येईल, तर 2-3 महिने त्या ठिकाणी लागू शकतात. तर हे होतं 7.5 HPचं स्ट्रक्चर आणि थोडक्यात आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.